परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायण राणेंच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहे त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत.
घेतल्यामुळे प्रॉब्लेम.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत. खरं तर मूर्तिकार आपटे यांना 26 लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा सिंधुदुर्ग जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 5.5 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे 2 कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे, आपण की पुतळ्याचा सुद्धा खर्च जर आम्ही 22 लाख रुपये 26 लाख रुपये आमचा आरोप आहे तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले. तसंच आता हे 5.5 कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आलेले आहेत आणि आमचं असं म्हणणं आहे की हे 5.5 कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी, कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या भ्रष्टाचारातनं Narayan Rane यांच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहे त्याचंसुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला आहे. आणि हा भ्रष्टाचार खरं तर आमचं विरोधक म्हणून आमचा हा आरोप नाही आहे, तर आपण पत्रकार मित्र सुद्धा आहात, त्यांनी सुद्धा याची चौकशी केली पाहिजे आणि हे आमचे आरोप खरे असतील तर तुम्ही पण त्या आरोपाच्या पाठीशी कोण आहेत याचा आम्ही तर आमचे आरोप कमी करतोय, आमच्याकडे पुरावे आहेत, परंतु आम्ही विरोधक म्हणून आरोप करत नाहीत. कारण आपण आरोप केल्यानंतर गेल्या महिन्याभरामध्ये अनेक आरोप झाल्यानंतर पालकमंत्री असून दे, सत्ताधारी असून दे, यांनी ब्र शब्द सुद्धा काढला नाही. उलट आम्ही आरोप करतो म्हणून ह्या पुतळ्याच्या पाडण्यामध्ये आम्हीच आहोत असे उलटे आमचे आरोप करण्यात आले. 5-6 दिवसात पुरावे देतो म्हणून सांगितले, ते पुरावे देणारे कुठे गेलेत की लोकांचं लक्ष भ्रष्टाचाराकडनं दुसरीकडे वळण्यासाठी हे आरोप केले होते की काय, हा आमचा प्रश्न आहे. आणि या खरं तर आम्ही जिल्हा नियोजनमध्ये हे लेखी पुरावे घेतलेले आहेत आणि जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे खर्च केले याच्या संदर्भात आम्ही जी आमची हायकोर्टामध्ये आम्ही याचिका दाखल अर्ज केलेला आहे आणि आम्ही याचिका दाखल करणार आहोत. त्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना सुद्धा जे दोषी अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा आम्ही कारवाईची मागणी करणार आहोत. त्यामुळे आता यापुढच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आणि सत्ताधाऱ्यांनी पालकमंत्र्यांनी जो अंदाधुंद कारभार केलेला आहे याचा पर्दाफाश आता हळूहळू होऊ लागला आहे आणि त्यातनंच निवडणुकीला पैसे वाटप करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि जिल्हा नियोजनच्या पैशाची आणि एवढंच नव्हे तर आज आपण बघितलं असेल की मोदींच्या हॅलिपॅडसाठी, मोदींच्या हेलिकॉप्टरसाठी जिल्हा नियोजनमधून पैसे, असं महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासात पहिलं असेल. मोदींच्या गाडीमध्ये डिझेल, गाडी हेलिकॉप्टरमध्ये पेट्रोल भरण्यासाठी जिल्हा नियोजनचे पैसे, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेलला पैसे नाही, मोदींकडे नाही आहेत. असं पहिल्यांदाच आहे की हे लेखी पत्र दिले त्यांनी, मोदींच्या हेलिकॉप्टरमध्ये डिझेल भरण्यासाठी जिल्हा नियोजनमधून पैसे दिले.
कुठलं कोणाचं पत्र लेखी?
जिल्हा नियोजनचं. हा, या संदर्भात आपले काय प्रश्न असेल तर विचारावे.